नमस्कार, मी साक्षी, News Twenty Four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. आजची अतिशय गंभीर आणि हृदयद्रवक बातमी अहिल्यानगर तालुक्यातल्या इसळक गावातून समोर आली आहे. काल सायंकाळच्या सुमारास इसळक गावात मोठी दुर्घटना घडली. राजवीर कोतकर या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. या घटनेनंतर गावात प्रचंड तणाव पसरलाय. गावकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण असून आज सकाळपासून गाव बंदचा निर्णय घेण्यात आलाय. फक्त इसळकच नाही तर जवळची निंबळक आणि खारेकर्जुने ही दोन गावेही पूर्णपणे बंद आहेत. तिन्ही गावांमध्ये आज दुकाने, वाहतूक, सार्वजनिक सेवा सर्व काही बंद ठेवण्यात आलंय. गावकऱ्यांची मागणी एकच, हा बिबट्या पकडा, ठोस कारवाई करा आणि आमच्या मुलांचे जीव वाचवा. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की परिसरात बिबट्याच्या हालचाली मागील काही दिवसांपासून सुरू होत्या. अनेक वेळा वनविभागाला कळवूनही योग्य ती कारवाई न झाल्यामुळे ही घटना घडल्याचा गंभीर आरोप स्थानिकांकडून केला जातोय. आज सकाळपासून गावकऱ्यांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. रस्ता रोकोसाठी मोठ्या संख्येने नागरिक जमू लागलेत. महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणात दिसतोय. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालं असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. वन विभागाकडून मात्र अद्याप ठोस भूमिका समोर आलेली नाही. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की अपघात झाल्यावरच प्रशासन जागं होतं, आधी जीव गेल्यानंतर उपाययोजना का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. या संपूर्ण परिस्थितीत लहान राजवीरच्या उपचाराबद्दलची चिंता कायम आहे. गावकरी प्रशासनाला एकच मागणी करतायत, गावात पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करा किंवा आवश्यक असेल तर ठार करा. तसेच भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी कडक उपाययोजना करा. इसळक, निंबळक, खारेकर्जुने या तिन्ही गावांमध्ये सुरक्षा तणाव कायम असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News Twenty Four Sahyadri.